जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
संगमनेरमध्ये शिवसेना महायुती कार्यालयात दीपावलीच्या निमित्ताने लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा करण्यात आली. हा लक्ष्मीपूजन सोहळा आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या पत्नी सौ नीलम खताळ यांच्या हस्ते सपत्नीक पार पडला. पारंपरिक विधीनुसार महापूजा करून त्यांनी लक्ष्मीदेवीला वंदन केले. या पूजेमुळे संपर्क कार्यालयाला एक मंगलमय आणि चैतन्यमय स्वरूप प्राप्त झाले होते. शिवसेना महायुतीच्या कार्यालयासमोर दीपावली लक्ष्मी पूजनाच्या निमित्ताने फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद द्विगुणित केला. महायुतीचे कार्यकर्ते आणि कुटुंबियांची उपस्थिती. या सोहळ्याला महायुतीचे अनेक निष्ठावान कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल भाऊ खताळ यांच्यासह खताळ कुटुंबीय उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आनंद द्विगुणित केला. या निमित्ताने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण पसरले होते. आमदार अमोल खताळ यांच्या ज- जनतेला संदेश. पूजन सोहळ्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. हा दिवाळीचा सण आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्य घेऊन येवो, अशा सदिच्छा त्यांनी व्यक्त केल्या. मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे आश्वासने त्यांनी यावेळी दिले. हा संपूर्ण सोहळा एका कौटुंबिक आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला, ज्यामुळे आमदार आणि कार्यकर्त्यांमधील बंध अधिक दृ दृढ झाल्याचे पाहायला मिळाले. जनता ठाणेदार न्यूजसाठी पत्रकार रामा लोखंडे, संगमनेर.
संगमनेर तालुक्यातील तमाम सर्व जनतेला आत्ता सुरू असलेल्या दीपावली उत्सवाच्या तसेच दीपावली पाडवा असेल, भाऊबीज असेल याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने सर्वच लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या दीपावली उत्सवाची वाट पाहत असतात आणि मोठ्या उत्साहाने यावरती यावर्षीसुद्धा दीपावलीचा उत्सव साजरा होत आहे. मधल्या कालावधीमध्ये आपल्या संगमनेरमध्ये असेल, जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, अतिवृष्टीमुळं आपल्या बळीराजाचं नुकसान झालं होतं, परंतु त्यासाठी सुद्धा आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपल्या महायुती सरकारने केला. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा झालेल्या अतिवृष्टीमध्ये ज्यांना ज्या शेतकऱ्यांना भरपाईची गरज होती त्यांना सुद्धा भरपाई देण्याबाबतच्या सूचना शासनाकडून देण्यात आलेल्या आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने आपण अंधकारातून दीपोत्सव म्हणून जो साजरा केला जातो आणि त्या माध्यमातून एक वेगळा आनंद सर्व आपले नागरिक घेत असतात, त्यामुळे निश्चितच माझी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना राहील की या दीपावलीच्या उत्सवामध्ये सर्वांना सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य मिळू दे, प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे. आणि माझ्या हातातून सुद्धा या संगमनेर तालुक्यातील मायबाप तमाम मतदारांनी जो विश्वास माझ्यावरती एक वर्षापूर्वी टाकला आणि मला जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्या माध्यमातून मी सेवाही करतो. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्यांचा दुःख कमी करण्याचा, सुखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा माझा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो. पुन्हा तमाम सर्व संगमनेरकरांना दीपावली उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.